24 India Live News.
नमस्कार, आपला 24 इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास खबर.
नमस्कार, माझे नाव वैशाली प्रकाश अडमाके. नमस्कार, माझे नाव वैशाली प्रकाश अडमाके आहे आणि मी मुठी इथली सरपंच आहे. माझ्या गावामध्ये आता जे मी आता नवीन सरपंच 5 महिने झालेले आहे मला. आता माझ्या गावामध्ये म्हटलं काम म्हटलं तर जिल्हा परिषदेची शाळेचं बांधकाम चालू आहे आणि नाला खोलीकरण झालेलं आहे आणि जे प्रस्ताव आम्ही कामाचे दिले आहे ते मंजूर होऊन येतील मला आशा आहे आणि कामं होईल मला हेही आशा आहे आणि यापुढे 5 वर्ष आम्ही कामं करू हेही आशा आहे.
किती लाखाचे आपण प्रस्ताव पाठवलेले आहे?
तरी 10-10, 20-20 लाखाचे असे पाठवले आम्ही.
आणि आता आपल्या हयातमध्ये किती निधी खर्च केलेला आहे?
निधी आतापर्यंत आम्ही फक्त शाळा बांधकाम चालू आहे, ते शाळेचं फक्त ते जिल्हा परिषदेची गव्हर्नमेंटची शाळा आहे, तर त्यांनी ते मंजूर केले आहे, तर ते त्याच्यामध्येच आतापर्यंत मी म्हणजे आता 5 वर्ष 5 महिने झाले आहे, तर मी आता हे काम म्हणजे फक्त नाला खोलीकरण केलं आहे.
ह्या गावाच्या विकासासाठी अजून आपण कोणते कोणते काम करणार आहात?
कामं तर पुष्कळ आहे आणि मेन म्हणजे काम म्हणजे हे गावाचं आमच्या हायवेचं आहे. हायवेनं जे नाले रोडचं बांधकाम चालू केलं आहे त्यांनी हायवेवाल्यांनी, ते गाव नाली त्यांनी बांधकाम ते करून दिलेलं नाही आणि पाणी ते गावामध्ये लोकांच्या घरामध्ये साचते ते पाणी आणि त्यांना मोबदला बरोबर मिळत नाही, लोकांचं नुकसान होत आहे.
ह्या गावातील काही जे विद्यार्थी आहे, बेरोजगार आहे, ते काही समस्या याच्यात आहेत का गावामध्ये?
ते तर आहेच.
त्याच्यात कसे समस्या आहे आणि आपण त्या बेरोजगारांसाठी किती आपण योजना आणणार आहे?
आपण आता सध्या ते लोक शिक्षण घेत आहेत.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 इंडिया लाईव्ह न्यूज. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.
24 India Live News.